भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्या नगर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नगर शहरासाठी 300 कोटींचा निधी मिळावा अशी मागणी करीत प्रहार जनशक्ती पक्षाने दिल्ली गेटला आंदोलन केलंय. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलंय. नगर महापालिका निवडणूक प्रचारात भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी भाजपाचा महापौर झाल्यास शहराला विकासासाठी 300 कोटींचा निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. आता नगरमध्ये भाजपाचा महापौर विराजमान झाल्यानं दानवेंनी आश्वासन पूर्ती करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे. पक्षाच्या बैठकीनिमित्त दानवे शुक्रवारी नगरला येणार असल्याचं प्रहारने दिल्ली गेट येथे त्यांची गाडी अडवण्याचं नियोजन करून आंदोलन केलं. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष विनोद परदेशी, अजय महाराज बारसकर यांनी भाजपाने जुमलेबाजी न करता निधीचे आश्वासन पाळावे अशी मागणी केली.
काँग्रेस काय करत होती? काँग्रेस हेच करत होती की रस्त्यावर जाऊन खरं बोलणाऱ्या लोकांना आत टाकीत होती. त्याच्यात भाजपचे होते, शिवसेनेचे होते. आज त्यांना घरात येऊन बसलेत. आज रस्त्यावरची लढाई लढायला कोणीच तयार नाही. आमच्यासारखे नागरिक या ठिकाणी रस्त्यावर आले. भाजपची नीती काय? यांना उचलून आत टाका. बघा, नगर शहरासाठी आम्ही 300 कोटी मागितले, आम्हाला काय बक्षीस? यांना अटक करा. अरे अटक काय, काही द्यायला तयार आहे, पण तुम्ही तुमचा शब्द पाळा. दानवे साहेब लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला प्रचार करणं सुद्धा मुश्किल होईल. रस्त्यावर तुम्हाला नागरिक फिरून देणार नाही. तुमचा खासदार निवडून येणं तर लांब, तुम्ही किती घोटाळे झाला, मसलीत घोटाळे झाला, कशात घोटाळे झाला, आम्ही कुठल्याही पद्धतीने हटणार नाही. त्यांनी आम्हाला ताब्यात घेतलेले, आम्ही हटणार नाही. आम्ही आमचं काम करणार. कुठल्याही परिस्थितीत आम्ही इथून हटणार नाही. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये दानवेंना आत जाऊन देणार नाही. पाहिजे साठी नाही, हे करून दाखवणे पाहिजे. जर त्यांनी हे जर त्यांचे शब्द पाळले नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष हे जे आहे अहमदनगर शहरात खंबीरपणे इथे आंदोलन उभे राहिलेले आहे. तर दानवेंना आम्ही आवाहन करतो, तर औरंगाबाद येऊन येता तर कृपा करून त्यांनी 300 कोटीचं एक तर लेटर आणावं, अन्यथा प्रहार संघटनेच्या वतीने त्यांना नगर शहरात घुसू देणार नाही.
आंदोलनात अजित धस, प्रकाश बेरड, दत्ता झरेकर, संतोष पवार आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. पोलिसांनी काही काळ आंदोलन चालू दिल्यानंतर सर्वांना ताब्यात घेतलं. सर्व आंदोलकांना गाडीत बसून बैठक स्थळापासून दूर नेण्यात आलं. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.